तर नमस्कार मित्रांनो, आपण पशुसंवर्धन विभागामार्फत जी नवीन योजना आलेली आहे तर त्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे आपण यासाठी या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया वेळापत्रक. तर बघा कशा प्रकारे अर्ज आपले स्वीकारले जाणार आहेत. तीन मे ते दोन जूनपर्यंत अर्ज आपल्याला ऑनलाईन करायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर त्यांची लाभार्थी निवड जी असणार आहे तीन जून ते सात जूनपर्यंत लाभार्थी निवड असेल. त्यानंतर मागील वर्षाच्या किंवा या वर्षाच्या लाभार्थ्यांना डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्र अपलोड करण्यासाठी तारीख आहे आठ ते पंधरा जून आणि अशा प्रकारे सगळ्या तारखा इथे दिलेल्या आहेत. त्यानंतर अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्यात ते तुम्हाला इथे दाखवण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, जे स्टार केलेलं आहे ते स्टार केलेलं तुम्हाला कंपल्सरी करायचं आहे. अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजेत. त्यानंतर एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबर नोंदणी होणार आहे. त्यानंतर अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे. आणि जे खालच्या गोष्टी आहेत ते व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला ते कळतील मित्रांनो. यानंतर तुम्हाला एक फोटो आणि सहीसुद्धा अपलोड करावी लागणार आहे. बघा, हे महत्त्वाच्या सूचना झाल्यानंतर आपण काय करतोय, इथे आधार नंबर टाकून घेतोय. आधार नंबर टाकल्यानंतर इथे वय टाकायचं आहे तुम्हाला, तुमचं पहिलं नाव, आडनाव, वडिलाचं नाव, पुरुष स्त्री जे असेल ते, म्हणजे पूर्ण जी माहिती दिसते तुम्हाला याच्यावरती ती माहिती पूर्ण भरून घ्यायची आहे, बरोबर. तुमचा तालुका, जिल्हा, त्यानंतर तुमचं गाव, जे गाव असेल ते टाकायचं आहे. तुमचा जातीचा प्रवर्ग टाकायचा आहे, अनुसूचित जाती असाल, ओ बी सी असाल किंवा यामध्ये जन साधारण व्यक्ती आहात तुम्ही. तुमचं शिक्षण टाकायचं आहे, शिक्षण किती झालं आहे ते, तुमची जमीन किती आहे ते टाकायचं आहे. तुमचा ration card ration card number टाकायचा, जो बारा अंकी नंबर असतो तो नंबर टाकायचा आहे. तुमच्या बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेचं नाव, खाते क्रमांक आणि ते फोटो अपलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो, बरोबर. या सर्व गोष्टी व्यवस्थित पाहून घ्या. हे सगळं टाकल्यानंतर आपण पुढे जावरती क्लिक केलंय. इथे बघा टीप काय दिली त्यांनी, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे राशन कार्डनुसार भरावी. तर कुटुंबामध्ये किती जण आहेत, बरोबर, दोन आणि एक आपण केलंय. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, सदस्याचे नाव, लिंग पुरुष स्त्री कोण आहे ते लिहायचं आहे आणि वय लिहायचं आहे मित्रांनो. आणि इथे नियम व अटी मान्य आहेत याच्यावरती क्लिक करून तुम्हाला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. ओके, आता पुढे चला यावरती क्लिक केलं आहे आपण. आपली नोंदणी पूर्ण झालेली आहे, आता आपण अर्ज करू शकता असं ते बोलताय. तर पुढे चलावरती क्लिक करायचं आहे परत आपल्याला. आता आपण काय करतोय, पुढे चलावरती क्लिक करत आहोत मित्रांनो. इथे अर्ज भरण्यासाठी त्यांनी महत्त्वाची माहिती दिली, स्टारवालं जे आहे ती माहिती कंपल्सरी लागेल. त्यानंतर एका योजनेस एकदाच अर्ज करता येणार आहे, बरोबर. त्यानंतर माहिती पूर्णतः खरी असावी, चुकीची माहिती जर आढळली तर अर्ज अपात्र होतील. तर सर्व गोष्टी व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत.
आता तुम्हाला कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे, इथे दुधाळ गाई आहे, एक हजार मांसल कुक्कुट पक्षी आहेत, कोंबड्या वगैरे, त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप करणे आहे, तलंगा गट वाटप करणे आहे आणि एक दिवसीय सुधारित पक्षाच्या पिल्लांचे गट वाटप करणे आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. यानंतर बघा, मी काही पी डी एफ्स ओपन केलेले आहेत. आता पी डी एफ तुम्हाला दिसत नसतील किंवा दिसतील तर चांगलीच गोष्ट आहे, नसल दिसत नसतील तर तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन तुम्ही व्यवस्थित माहिती पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे यासाठी आहे मित्रांनो. याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता मी गेल्या वर्षीचा, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, म्हणजे तुम्हाला तिथे त्या गोष्टी कळतील मित्रांनो. तर बघा, व्यवस्थित पाहून घ्या. तर मित्रांनो, आपण या पी डी एफमध्ये आता ते पी डी एफचं जसं दाखवलं मी त्यामध्ये फायदा आहे. त्या पी डी एफ व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला जी नोंदणी करायची आहे, ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या योजनेची इथं निवड करायची आहे योजनेची. त्यानंतर योजनेच्या निवड केल्यानंतर खाली आपल्याला काही प्रश्न विचारले जातील. यामध्ये दहा सॉरी पंधरा ते वीस प्रकारचे प्रश्न आहेत. यामध्ये पहिला प्रश्न बघा, अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का, त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, अर्जदार एक हेक्टरपर्यंतचे भूधारक आहे का, अर्जदार एक ते दोन हेक्टरपर्यंत, म्हणजे जे पण योग्य असेल ते तुम्हाला तिथे करायचं आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील आहे का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही करायचे. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार असेल तर मित्रांनो सुशिक्षित बेरोजगारच्या इथे एक असल्यास स्वयंरोजगार केंद्रात असलेला नोंदणी क्रमांक तो तुम्हाला महास्वयं वेबसाईटवरती भेटेल मित्रांनो. त्यासाठी सुद्धा मदत लागली तर तुम्हाला माझ्याकडे मदत मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्ही तर हा तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर फक्त कागद कागदपत्र तुम्ही व्हॉट्सअप केले तर तुम्हाला त्या फॉर्मसाठी पूर्णपणे मदत केली जाईल. ते ऑफकोर्स मोफत नसेल, तुमच्याकडून थोडेसे चार्जेस घेतले जातील, पण मित्रांनो यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मदत केली जाईल. या आणखी एक महत्त्वाचं, ही माहिती जेव्हा भरतोय आपण तर माहिती व्यवस्थित पाहिजे आपल्याकडे. आता बघा इथे त्यांनी विचारले अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील विचारलेला आहे, तो आपण भरून घेतोय मित्रांनो. त्यानंतर अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध आहे का, असल्यास होय करायचे, नसल्यास नाही करायचे, बरोबर. त्यानंतर मित्रांनो खाली आहे अर्जदाराकडे वाडा असल्यास कोणत्या प्रकारचा वाडा आहे, कच्चे बांधकाम आहे, पक्के बांधकाम आहे, गवती छपराचे आहे किंवा वाडा नाही, हे पण लिहू शकता तुम्ही. त्यानंतर अर्जदाराने प्रशिक्षण घेतलेलं आहे का, शेळी मेंढी पालन आवश्यक. आता मी शेळी मेंढी पालनचा अर्ज भरतोय मित्रांनो, सेम अशाच प्रकारे बाकीच्यांचा पण तुम्हाला अर्ज भरून घ्यायचा आहे. यानंतर अर्जदार जे आता अनुदान व्यतिरिक्त रक्कम आहे ती स्वतः उभा करणार आहे का बँकेकडून कर्ज घेणार आहे ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. जर बँकेकडून कर्ज घेत असेल तर मित्रांनो ते तुम्हाला तपशील लिहावं लागेल, कोणती बँक तुम्हाला कर्ज देणार आहे किंवा कोणत्या बँकेकडून कर्ज तुम्ही घेणार आहात.
त्यानंतर अठरा नंबरचा एकोणीस नंबरचा पॉईंट बघा. अठरा नंबरचा आहे एक मे दोन हजार एक नंतर तिसरे अपत्य आहे का? नाही. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद किंवा नगरपंचायतचा रहिवासी आहे का? नाही. आणि वीस नंबरचा व्यवस्थित वाचून घ्या मित्रांनो. याच्या खा नंतर आहेत नियम व अटी. नियममध्ये बघा, योजनेअंतर्गत प्राप्त झालेल्या दहा मेंढी एक मेंढा म्हणजे जे पण आपल्याला असणार आहे त्या त्याची योग्य पद्धतीने पालनपोषण करून लाभार्थ्याने कुटुंबाची आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत प्राप्त झालेल्या शेळी मेंढी गटातील पशुधन आजारी जर पडलं तर लवकर दवाखान्यात घेऊन जायचे आणि दवाखान्यात डॉक्टरच्या पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार उपचार करून घ्यायचे आहेत. यानंतर तीन वर्ष कमीत कमी व्यवस्थित सांभाळ करायचा आहे. कानातला विम्याचा बिल्ला जो आहे तो जर पडला तर पटकन जाऊन तुम्हाला बँक, विमा कंपनी, पशुधन विकास अधिकारी यांना कळवायचं आहे. म्हणजे ह्या अटी आहेत मित्रांनो, सात ते आठ प्रकारच्या वेगवेगळ्या अटी आहेत. ह्या अटी व्यवस्थित वाचून घ्या आणि तिथे वरील नियम व अटी मला मान्य आहेत याच्यावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. आता पुढे चलावरती जेव्हा क्लिक करतो मित्रांनो आपण, तर इथे पूर्ण आपण जी माहिती भरली ती माहिती आपल्याला येणार आहे. ती माहिती जर बरोबर असेल तर जतन करावरती क्लिक करायचे, बरोबर नसेल तर बदल करावरती क्लिक करायचं आहे. तर आता मी इथं जतन करावरती क्लिक करतोय. इथे बघा, अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही, त्यामुळे व्यवस्थित अर्ज पाहून घ्यायचा आहे आणि जतन करावरती क्लिक करायचं आहे. आता बघा, हा आपला झाला अर्ज सबमिट. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला. आता तुम्ही तुमच्या अर्जाची प्रिंट काढू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा अर्ज सबमिट होतोय. अर्जाची पावती जपून ठेवा, कारण की पुढे तुम्हाला मेसेज जर आला नाही तर तुम्ही स्टेटस चेक करू शकता आपला अर्ज सध्या कुठे आहे, बरोबर. या व्यतिरिक्त अर्ज प्राप्त पात्र झाल्यास कागदपत्रे दिलेल्या कालावधीत जमा करावे लागतील. यासंबंधी माहिती नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येईल. याची अर्जदाराने खात्रीशीर नोंद घ्यावी, बरोबर. धन्यवाद मित्रांनो.